राधाकिशन फोमरा कर्णबधिर विद्यालयातील विद्यार्थ्यांनी पोलीस दलातील शस्त्र बघण्याचा आनंद घेतला.
पोलीस स्थापना दिवसाचं औचित्य साधून सोलापूर शहर पोलीस मुख्यालयात शस्त्र प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. रोटरी नॉर्थ राधाकिशन फोमरा कर्णबधीर विद्यालयातील विद्यार्थ्यांनी या प्रदर्शनाचा आनंद घेतला. विविध शस्त्रास्त्रांची माहिती या प्रदर्शनातून विद्यार्थ्यांना मिळाली. तसंच पोलिसांचं शिस्तबद्ध कामकाजही पाहायला मिळालं. याप्रसंगी शाळेचे सचिव सुनील दावडा यांनी पोलीस हेड कॉन्स्टेबल सागर मुत्तनवार यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. याप्रसंगी सचिव जान्हवी माखीजा, मुख्याध्यापिका क्षितिजा गाताडे, रेणुका पसपुले, संध्या चंदनशिवे, विजया पिटाळकर, गजानन गडगे, नागनाथ बसाटे, विठ्ठल सातपुते, सैपन बागवान, गंगाधर मदभावी, अजित पाटील, साहेबगौडा पाटील, बाबासाहेब पवार आदी उपस्थित होते.